महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महायुतीनं दणदणीत विजय मिळवलाय. महाराष्ट्राच्या राजकारणात भाजप सर्वात मोठा पक्ष ठरलाय. त्या खालोखाल शिंदेंची शिवसेना आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. मागच्या पाच वर्षात महाराष्ट्रात जे घडलं ते लोकशाहीच्या दृष्टीनं योग्य नव्हतं. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन मोठे पक्ष फुटले, तर महाविकास आघाडी सरकार येणार असं चित्र असताना काँग्रेस, उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार यांना विरोधी पक्षनेतेपद मिळेल इतक्याही जागा जिंकता आलेल्या नाहीत. तसंच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं देखील आपले उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरवले होते. मात्र राज ठाकरे यांनाही अपेक्षित यश मिळालं नाहीये. एकनाथ शिंदे यांना गद्दारीचा फटका बसणार असं वाटत असताना महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा हा निकाल चक्रावून टाकणारा आहे. त्यातच आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना उद्देशून एक पोस्ट व्हायरल होतीये. दोन भावांच्या भांडणात घरची शेती ही शेतमजूर घेऊन गेला. आता भावकीतले वाद सोडा आणि घराण्याची इज्जत वाचवा असं या पोस्टमध्ये म्हटलंय. तर दुसरा नेटकरी म्हणतोय, त्यांना ठाकरे संपवायचे होते हे आज स्पष्ट झालं. Bureau report, Maharashtra news twenty four.